प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
हां सर, विमानतळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काय कारवाई केली?
पोलीस स्टेशन विमानतळ नांदेड येथे 30 तारखेला एक महिला संध्याकाळचे जेवण करून शतपावली करत असताना मोटरसायकलवर दोन इसम येऊन त्यांनी त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून पळून गेले. त्यानंतर सदर महिला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिल्यानंतर मग आम्ही समोर त्या याच्यावर वर्कआउट केलं. त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक Suraj Gurav sir, home DYSP madam यांनी आम्हाला सूचना केल्या. त्या सूचनाप्रमाणे आमची DBची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जोंधळे साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी लगेच त्याच्यावर वर्कआउट करणं सुरू केलं. CCTV footage मिळाल्यानंतर तो जो एक मागं बसलेला इसम होता तो आम्हाला थोडं अंदाज आला, तो हा असू शकतो. त्या अनुषंगानं त्यांना टीप मिळाली. 6 तारखेला तो आसना ब्रिजच्या तिथं ते परत काही कृत्य करण्यासाठी येत आहे. तिथं सापळा रचून संतोष जोंधळे साहेब, त्यांची DBची टीम यांनी त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मोटरसायकलबद्दल त्याला मालकी हक्क सांगता येत नव्हता, म्हणून त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून इंट्रॉगेट केल्यानंतर त्याच्याकडून पोलीस स्टेशन विमानतळ येथील 3 जबरी चोरी आणि 1 घरफोडी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि जो आरोपी आहे सय्यद जाकीर, तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी पण भरपूर गुन्हे दाखल आहेत. विमानतळ पोलीस स्टेशनला जवळपास 10 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याचा सहकारी महेश देवकत्ते हा पण याच्यावर त्याच्यापूर्वी जास्त गुन्हे नसला तरी तो पण त्याचा साथीदार आहे. तो पण त्याला गुन्हे करण्यासाठी मदत करत असतो. आणि ह्या 4 गुन्ह्यामध्ये एकूण 82 ग्राम 100% मुद्देमाल हा सोन्याचा रिकव्हर झालेला आहे आणि एक मोटरसायकल रिकव्हर झालेला आहे. त्याच्यासोबतच सेम डे शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पण याच आरोपीने चेन स्नॅचिंग केली होती. त्यामुळे त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्या गुन्ह्याचे मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे.
हेच आरोपी आहेत का आणखी यांची काही टीम आहे, काही संघ आहे, काय सांगतात?
बरोबर आहे. सध्या आरोपी अटक आणि PCR मध्ये आहेत. त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे. सराईत असल्यामुळे नक्कीच ते अजून गुन्हे केल्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अजून गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पण आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.